ही घटना काय आहे पहा. ही मगर संपूर्ण शाकाहारी मगर होती, परंतु हिच्यासोबत काय झालेलं आहे पहा. मगर हा एक अतिशय जुना आणि भयंकर शिकारी प्राणी आहे. तो सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये येतो. मगराचे वैज्ञानिक नाव क्रोकोडायलियन आहे. तो क्रोकोडायलियन या कुटुंबातील सदस्य असून जगभरात वेगवेगळ्या प्रकारच्या मगरी आढळतात. मगर मुख्यतः नदी, तलाव, दलदलीचे प्रदेश आणि काही वेळेस खा खाऱ्या पाण्यातही राहतो. त्याची शरीररचना, स्वभाव, आहार, प्रजनन पद्धती आणि त्याचे जैविक महत्त्व त्यामुळे तो एक अत्यंत आकर्षक आणि अभ्यासाचा विषय ठरतो. मगरीचे शरीर लांबट आणि सशक्त असते. याची त्वचा अतिशय जाड आणि खवलेदार असते, जी त्याला संरक्षण प्रदान करते. मगर ही मांसाहारी असते. जगातील सर्वात धोकादायक प्राण्यात तिची गिनती होते. मगरीने पाण्यात पोहणारे काठावरील लोकांवर हल्ला केल्याच्या घटना तुम्ही ऐकल्या असतील, पण भारतात अशी एक मगर होती जी संपूर्णपणे शाकाहारी होती. ही मगर केरळमधील श्री अनंत पद्मनाभ स्वामी मंदिराचे संरक्षण करत होती. आता ही शाकाहारी मगर मरण पावली. या मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या तलावात तिचे मृत शरीर तरंगताना दिसले. नर जातीची ही मगर या मंदिरातील तलावात गेल्या अनेक वर्षापासून, काहींच्या मते जवळपास सत्तर वर्षापासून राहत होती. या मगरीचे नाव बबिया असे ठेवण्यात आले होते. बबिया गेल्या काही दिवसांपासून आजारी होती. मृत्यूच्या दोन दिवसांपूर् पूर्वीपासूनच त्याने प्रसाद पण घेतला नव्हता. मंदिराच्या पुजाऱ्याने त्याचा नावाचा पुकार केल्यावर तो प्रसाद घेण्यासाठी झटपट येत होता. तो दिवसातून दोनदा प्रसाद ग्रहण करण्यासाठी येत होता. तो तांदळात गूळ एकत्र करून तयार केलेलाच प्रसाद खात असे. मंदिरात देवाचे दर्शन घेणारे येणारे भाविक सुद्धा त्याला प्रसाद खाऊ घालत. लोक त्याला देवाचा दूत असल्याचे मानत होते. बबिया ज्या तलावात होता तिथे अनेक मासे पण होते, पण त्याने कधीच कोणता मासा खाल्ला नाही. या तलावात जे भाविक भक्त स्नानासाठी उतरत त्यांना सुद्धा त्याने कधी कोणत्याच प्रकारचा तास त्रास दिला नाही, त्यांच्यावर हल्ला केला नाही. या युगातील एक वेगळाच मगर होता. या मगरीला मंदिराच्या प्रांगणातच पुरण्यात आले. एखाद्या महान पुजाऱ्याप्रमाणे सन्मानाने त्याचे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. सगळ्यांनी या अनोख्या प्राण्याबद्दल श्रद्धा व्यक्त केलेली आहे. नर जातीचा हा जो मगर होता या मंदिरातील तलावात गेल्या अनेक वर्षापासून, काहींच्या मते जवळपास सत्तर वर्षापासून तो या मगरीचे मगर जो होता तो राहत होता. तर मृत्यूच्या दोन दिवसापूर्वीच त्याने प्रसाद सुद्धा घेतला नव्हता. मंदिराच्या पुजाऱ्याने त्याच्या नावाचा पुकार केल्यावर तो प्रसाद घेण्यासाठी झटपट येत होता आणि त्यानंतर तो मंदिरातील प्रसाद सुद्धा खात होता.
तर अशा प्रकारे शाकाहारी मगर मरण पावल्याने अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. सत्तर वर्षात त्याने केवळ मंदिराचा प्रसादच खाल्ला. वैज्ञानिकसुद्धा हैराण झाले होते की हा जो मगर आहे फक्त प्रसादच का खात आहे. तर अशी ही घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.